आध्यात्मिक जगात चमत्कार आणि भूतकाळाच्या गूढ गोष्टी नेहमीच असतात. एक अशीच कथा आहे ज्ञानेश्वरांच्या आणि मुक्ताबाईंच्या पवित्र आध्यात्मिक परंपरेची. या कथेने केवळ त्या काळाच्या भक्तिरसात बुडालेल्या लोकांची जीवनशक्ती नव्हे, तर संपूर्ण भक्तिमार्गाच्या दृष्टीने एक अद्भुत आध्यात्मिक संदेश दिला आहे. ज्ञानेश्वर महाराज हे आपल्या साधनेसाठी प्रसिद्ध असलेले संत होते. त्यांनी एका प्रसंगात मुक्ताबाईंना मांडे बनविण्याचे आदेश दिले होते. त्यासाठी मुक्ताबाई मातीचे खापर आणण्यासाठी कुंभारवाड्यात गेल्या. त्या जशा कुंभारवाड्यात पोहोचल्या, त्यांना तिथे एक अडचण आली. गावाचा प्रमुख विसोबा चाटी, जो या संतांच्या कुटुंबाचा शत्रू होता, त्याने ठरवले होते की मुक्ताबाईंना एकही खापर देऊ नये. त्याने गावात सर्वांना सांगितले होते की मुक्ताबाईला कोणीही खापर देऊ नये. मुक्ताबाई रिकाम्या हाताने परत येताना त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आणि निराशा होती. त्यांच्या अंतःकरणात एक विचित्र विचार उगवला होता. त्यावेळेस ज्ञानेश्वरांनी त्यांची स्थिती पाहिली आणि त्यावर ध्यान देऊन एक चमत्कारिक आदेश दिला. त्यांनी पाठीवर योगबलाने हात फिरवले आणि त्यांना पाठीवर मांडे भाजण्यास सांगितले. तो चमत्कार पाहून विसोबा मुक्ताईने भाजलेले मांडे प्रसाद म्हणून खाण्यासाठी धावतच झडप घातली. त्यावर मुक्ताईने त्यांना खेचर पक्षी असे म्हटले. तेव्हापासून विसोबांनी तेच नाव धारण केले. विसोबा, जे त्या शत्रुपदासाठी ओळखले जात होते, हे चमत्कार पाहून हैराण झाले. ते धावतच ज्ञानेश्वरांच्या पाशी गेले आणि त्यांना शरण आले. त्या क्षणी त्यांचा नवा जन्म घेणारी आत्मशुद्धता त्यांना अनुभवायला मिळाली. विसोबांनी मानडुकी घालून ज्ञानेश्वरांची कृपा स्वीकारली आणि ते त्यांच्या आशीर्वादाने भक्तिमार्गावर चालायला लागले. मुक्ताबाईने विसोबाला एक चमत्कारिक शब्द दिला, खेचर पक्षी. विसोबांनी आपल्या जीवनात एक नवा अध्याय सुरू केला आणि त्यांना विसोबा खेचर म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी जीवनात एक नवीन दृष्टिकोन स्वीकारला आणि ज्ञानेश्वरांच्या व मुक्ताबाईंच्या आशीर्वादाने त्यांच्या जीवनाला नवा अर्थ मिळाला. मुक्ताबाईंवर गोरक्षनाथांच्या कृपेचा एक महत्त्वाचा दृष्टिकोन होता. गोरक्षनाथ हे त्यांचे आध्यात्मिक गुरु होते आणि त्यांच्या आशीर्वादाने मुक्ताबाईला अमृत संजीवनी प्राप्त झाली. त्या दिवशी मुक्ताबाईने आत्मज्ञानाच्या गोष्टींची प्राप्ती केली. या घटनेतून एक महत्त्वाचा संदेश मिळतो की जर आपल्याला सत्य आणि भक्ती प्राप्त करायची असेल तर आपण आपल्या अंतर्मनाच्या गहनतेकडे लक्ष द्यावे लागते. ज्ञान आणि भक्ती एकमेकात समाहित होऊन आपल्याला जीवनाला तेजस्वी आणि पवित्र बनवतात. तसेच आपल्याला आपल्या शत्रूच्या हाती जाऊन त्यांच्याही अंतर्मनात बदल घडवून आणण्याची शक्ती प्राप्त होऊ शकते, जसे विसोबा चाटींच्या जीवनात घडले.
या आध्यात्मिक प्रवासात मुक्ताबाई आणि ज्ञानेश्वरांच्या कृपेने विसोबा चाटींचे जीवन शुद्ध आणि पवित्र बनले आणि ते भक्तिमार्गावर अडचणींवर विजय मिळवू लागले. जीवनाचे खरे अर्थ जाणून त्यांना आंतरिक शांती मिळाली आणि ते त्या नवीन मार्गी चालू लागले. ही कथा केवळ त्यांचा अनुभव नव्हे, तर प्रत्येकासाठी एक आव्हान आहे. शुद्ध मन, साधना आणि गुरुच्या कृपेचा मार्ग घेतल्यास जीवनाच्या शाश्वत सत्याचे अनावरण होईल. पुढे विसोबा हे महाराष्ट्रातील मोठे संत होऊन गेले. संत ज्ञानेश्वर त्यांचे गुरु, तर संत नामदेव महाराजांनी त्यांचे शिष्यत्व स्वीकारले. तर मुक्ताबाई या स्त्री संतांमध्ये समाविष्ट आहेत. आत्मक्लेशामुळे ज्ञानेश्वरांनी दरवाजा बंद केला. तो त्यांनी उघडावा म्हणून अनेक विनवण्या केल्या. शेवटी मुक्ताबाईंनी आपल्या अभंगातून विनवण्याचा प्रयत्न केला. ज्ञानोबांना समजवताना पुढील शब्द बोलले ते असे की, लाडीवाळ मुक्ताबाई, जीव मुद्दल ठाईचे ठाई, तुम्ही तरुण विश्वतारा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. पुढे या शब्दांचे संत मुक्ताबाईंचे ताठीचे 42 अभंग झाले. ज्ञानदेवांनी संजीवन समाधी घेतल्यानंतर बंधू निवृत्तीनाथांबरोबर त्या तीर्थयात्रेस गेल्या. तापी नदीजवळ आले तेव्हा त्यांच्यावर वीज कोसळून त्या तिथेच लुप्त झाल्या. संत मुक्ताबाईंची समाधी जळगाव येथे पाहावयास मिळते. महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले. त्यामध्ये स्त्री संतांनीही महत्त्वाचा वाटा उचलला आहे. त्यांनी आपल्या अभंगातून समाजाला योग्य भक्तिमार्ग दाखविला आहे.